नाना पटोले यांच्यावर झालेला अपघात हा संशयित आहे. निवडणुका जिंकण्यासाठी साम दाम दंड भेद नीती हे धोरण वापरणारे आणि संविधान संपवायला निघालेले भीती घालतायत, गाड्या घालतायत, जेलमध्ये घालतायत आणि निवडणूकच पूर्ण ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतायत असं चित्र दिसतंय. त्याच्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. ज्या दिवशी महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं धोरण जाहीर होतं त्याच नंतर लगेच अपघात होतो, हे कुठंतरी मोठं संशयास्पद प्रकरण आहे. याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि देशातल्या सर्व विरोधी नेत्यांना या ठिकाणी पोलीस संरक्षण सुद्धा मिळालं पाहिजे. अन्यथा कोणत्याही स्तराला जाऊन संविधान संपवायला निघालेले काहीही करतील असं चित्र या ठिकाणी दिसायला लागलेलं आहे. महाविकास आघाडी मोठ्या ताकदीने संविधान बचाव म्हणतंय आणि याचाच असणारा हा राग आहे का, हा सुद्धा प्रश्न निर्माण झालाय.